श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. या गुरुपौर्णिमेला चार दुर्मिळ योग जुळून आल्याने या राशींच्या नशिबाचं टाळं उघडणार, उत्पन्नात होणार प्रचंड वाढ, कुणाचे बदलतील दिवस. पूर्ण बारा राशींचे राशी भविष्य आज आपण बघणार आहोत. हिंदू धर्मात गुरुपौर्णिमेला विशेष महत्त्व आहे. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला गुरुपौर्णिमा हा सण साजरा केला जातो. गुरुपौर्णिमेला आषाढ पौर्णिमा असेही म्हणतात. पंचांगानुसार आषाढ महिन्यातील पौर्णिमा तिथी वीस जुलै रोजी संध्याकाळी सहा वाजता सुरू होईल आणि एकवीस जुलै रोजी दुपारी तीन वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी समाप्त होईल. उदय तिथीनुसार गुरुपौर्णिमेचा पवित्र सण एकवीस जुलैला सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरा केला जाईल. या दिवशी स्नान आणि दानाचे विशेष महत्त्व आहे. पौराणिक मान्यतेनुसार गुरुपौर्णिमा तिथी महर्षी वेदव्यास यांना समर्पित आहे. या दिवशी महर्षी व्यास यांची जयंती साजरी केली जाते. तर ज्योतिषशास्त्रानुसार यंदाच्या गुरुपौर्णिमेच्या दिवशी ग्रह आणि नक्षत्रांचा विशेष संयोग जुळून येतोय. यावेळी गुरुपौर्णिमेला शुभ योगांची स्थिती आहे. यंदाच्या गुरुपौर्णिमेला सर्वार्थ सिद्धियोग, रवियोग, प्रीतियोग, विश्वकुंभयोग जुळून येत आहे. गुरुपौर्णिमेला ग्रहांशी अशी जुळवाजुळव होत आहे जी अत्यंत दुर्मिळ आहे. एक नाही तर अनेक शुभयोग या दिवशी घडून येणार आहेत. या शुभ संयोगामुळे गुरुपौर्णिमेला अनेक राशींच्या व्यक्तींच्या जीवनात सुख आणि ऐश्वर प्राप्त होण्याची शक्यता आहे. बारा राशींपैकी तीन भाग्यशाली राशी आपण सर्वप्रथम बघूया आणि त्यानंतर बारा राशींचे सविस्तर राशी भविष्य पाहूया.
त्यासाठी आजचा हा स्वामी संदेश पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा, भाग्यवान ठरसाल. नंबर एक, वृषभ राशी. गुरुपौर्णिमेला शुभ योग जुळून येत असल्याने वृषभ राशीच्या लोकांना मोठा फायदा होऊ शकतो. जुन्या गुंतवणुकीतून लाभ मिळण्याची शक्यता आहे. न्यायालयीन प्रकरणात यश मिळण्याची शक्यता आहे. अचानक धनलाभ होऊ शकतो. समाजात मान सन्मान मिळण्याची शक्यता आहे. तसेच परदेशात शिक्षण घेण्याची विद्यार्थ्यांची इच्छा पूर्ण होऊ शकते. वैवाहिक जीवनाबद्दल बोलायचे तर या काळात मकर राशीच्या लोकांचे जोडीदारासोबतचे नाते चांगले राहण्याची शक्यता आहे. या आठवड्यात घरात किंवा बाहेर लहान सहान गोष्टींची तुलना करणे टाळावे. रागात येऊन कोणास अपशब्द बोलणे टाळावे. संपत्तीची खरेदी विक्रीची कामना पूर्ण होऊ शकते. व्यापारात अपेक्षित लाभ प्राप्ती होईल. बाजारात अडकलेला पैसा अनपेक्षितपणे मिळू लागेल. जर प्रेमिकेशी कोणत्याही प्रकारे कटुता निर्माण झाली असेल तर प्रयत्न केल्यास सर्व गैरसमज दूर होऊन आपले प्रणयी जीवन पुन्हा बहरू लागेल. वैवाहिक जोडीदाराच्या सहवासात दूरवरचा एखादा प्रवास संभवतो. आईच्या प्रकृतीमुळं मन काहीसे चिंतित होऊ शकते. परीक्षा स्पर्धेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना आठवड्याच्या उत्तरार्धापर्यंत एखादी चांगली बातमी मिळू शकते. आठवड्याच्या उत्तरार्धात एखाद्या प्रतिष्ठित किंवा वयस्कर व्यक्तीच्या मदतीने जमीन जुमल्याशी संबंधित वादाचे निराकरण होऊ शकेल. त्यानंतर आहे सिंह राशी. गुरुपौर्णिमेला शुभ योग जुळून येत असल्याने सिंह राशीच्या लोकांना मोठा आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. या राशीच्या लोकांचे करिअर आणि व्यवसाय चमकण्याची शक्यता आहे.
तुमची महत्त्वाची कामे या काळात पूर्ण होऊ शकतात. नवीन कार्य सुरू करण्यासाठी ही वेळ अनुकूल ठरू शकते. तुमच्या संपत्तीत वाढ होऊ शकते. नोकरीत असलेल्या लोकांनाही बढती मिळू शकते. या राशीच्या विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षांमध्ये यश मिळू शकते, म्हणजे सरकारी नोकरी मिळण्याची शक्यता आहे. हा आठवडा आपल्यासाठी शुभत्व आणि सौभाग्य घेऊन येणारा आहे. कारकिर्दीस आणि व्यवसायास प्रगतीपथावर घेऊन जाण्याचे अपेक्षित स्वप्न पूर्ण होईल. प्रेमसंबंध दृढ होतील. आपले प्रेमसंबंध विवाहात रूपांतरित होऊ शकतात. कुटुंबीय आपल्या प्रेमसंबंधाचा स्वीकार करतील. दाम्पत्य जीवन सुखद होईल. वैवाहिक जोडीदारासह एखाद्या प्रेक्षणीय ठिकाणी फिरावयास जाऊ शकता. कुटुंबियांचे सहकार्य मिळेल. युवकांची संगीत, कला, नृत्य इत्यादीत रुची वाढेल. जमीन, घर, वाहन इत्यादींच्या खरेदी विक्रीची मनोकामना ह्या आठवड्यात पूर्ण होऊ शकते. माता पित्यांकडून स्नेह आणि सहकार्य प्राप्त होईल. परीक्षेची, स्पर्धेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना हा आठवडा भाग्याच्या असल्याचं जाणवेल. एखादी चांगली बातमी ऐकावयास मिळू शकते. मुलांचे सहकार्य मिळेल. मित्रांच्या सहवासात मौज मजा करण्यात वेळ जाईल. त्यानंतर आहे कुंभ राशी. शुभ योगांच्या निर्मितीमुळे या राशीच्या लोकांची करिअरमध्ये प्रगती होऊ शकते. कष्टाचं गोड फळ मिळण्याची शक्यता आहे. तुमच्या प्रत्येक कामात घवघवीत यश मिळण्याची शक्यता आहे. व्यवसायात नफा होण्याची शक्यता असून उत्पन्नाचे नवे मार्ग सापडण्याची शक्यता आहे. प्रेमात असाल तर प्रेमसंबंध अधिक मजबूत होण्याची शक्यता आहे. नात्यांमध्ये गोडवा निर्माण होऊ शकतो. जर आपण नोकरी बदलण्याचा विचार करत असाल तर असे करण्यापूर्वी खूप विचार करावा. आपल्या गरजा वाढू देऊ नका, अन्यथा आपणास आर्थिक समस्यांना सामोरे जावे लागू शकते. कर्ज घेण्याची वेळसुद्धा येऊ शकते. इतरांशी थट्टा मस्करी करताना आपणास आपल्या मान प्रतिष्ठेकडं विशेष लक्ष द्यावं लागेल.
आपले हास्य उपहासात रूपांतरित होणार नाही याची काळजी घ्यावी, अन्यथा अनेक वर्षांपासून असलेले संबंध एका झटक्यात तुटू शकतात. जमीन, घर यांची खरेदी विक्री करताना अधिक सावध राहावं. तसेच कागदपत्र नीट वाचून व समजून घेऊन मगच त्यावर हस्ताक्षर करावे. आयुष्यातील चढ उतारादरम्यान आपल्या मातापित्यांचे पूर्ण सहकार्य व समर्थन मिळत राहील. विद्यार्थ्यांचे अभ्यासात मन रमणार नाही. प्रेमप्रसंगात खूपच सावध राहून वाटचाल करावी लागेल. दाम्पत्य जीवन सुखद होण्यासाठी आपल्या वैवाहिक जोडीदारास वेळ देऊन त्यांच्या भावनांचा आदर करावा. शुभदिनी बारा राशींपैकी कुणाचं नशीब उजळणार? एकवीस जुलै दोन हजार चोवीसला आषाढ शुक्ल पक्षातील पौर्णिमा आहे. आजची तिथी ही गुरुपौर्णिमा म्हणून ओळखली जाते. एकवीस जुलैला दुपारी तीन वाजून शेहेचाळीस मिनिटांपर्यंत पौर्णिमा असणार आहे. रविवारचा दिवस संपूर्ण दिवस पार करून बावीस जुलैच्या मध्यरात्री बारा वाजून चौदा मिनिटांपर्यंत उत्तराषाढा नक्षत्र जागृत असणार आहे. रात्री नऊ वाजून अकरा मिनिटांपर्यंत विष्कंभायोग असणार आहे. आजचे दिनविशेष पाहिल्यास आज गुरुपौर्णिमा असल्याने शिर्डी येथे विशेष उत्सव साजरा केला जात आहे. आजचा दिवस तुमच्या राशींसाठी कसा असणार हे पाहूया. गुरुपौर्णिमा विशेष एकवीस जुलै पंचांग व राशी भविष्य. नंबर एक, मेष राशी. बरेच दिवस राहून गेलेली गोष्ट वाचनात येईल. खर्च बेताचा ठेवावा. कामात अधिक चिकाटी ठेवावी लागेल. दिनक्रम अतिशय व्यस्त राहण्याची शक्यता आहे. हाती आलेली कामे पूर्ण होतील. उत्पन्न वाढेल. खर्च कमी होतील. व्यवसायात नफा वाढेल. यामुळे यावेळी प्रचंड प्रमाणात आर्थिक फायदा होत आहे. वैवाहिक जीवन आनंदी राहील. कुटुंबासोबत चांगला वेळ जाईल. आरोग्य चांगले राहील. नंबर दोन, वृषभ राशी. समजून उमजून गुंतवणूक करावी. चांगले साहित्य वाचनातून आनंद मिळेल. मन प्रसन्न राहील. जुने विचार बाजूला सारावे लागतील. घरातील वातावरण प्रसन्न राहील.
नंबर तीन, मिथुन राशी. गैरसमज होणार नाहीत याची काळजी घ्या. हातातील अधिकार लक्षात घेऊन वागावे. जुनी येणी वसूल होतील. मित्रांची भेट घेणे शक्य होईल. अनामिक भीती दूर सारावी. नोकरी व्यवसायात भरभराट होईल. विद्यार्थ्यांना चांगला वेळ मिळेल. वेगवेगळ्या दिशांनी यश मिळेल. कोणत्याही जमिनीत घरामध्ये गुंतवणूक करू शकता. जे अविवाहित आहेत त्यांचे लग्न होऊ शकते. दीर्घकाळ चालत असलेल्या कोणत्याही शारीरिक व्याधीपासून मुक्ती मिळू शकते. कोणत्याही काळजीपासून मुक्त व्हा. नंबर चार, कर्क राशी. जोडीदाराशी सहमत राहावे लागेल. आरोग्याची पथ्ये पाळावीत. खोटेपणाचा आधार घेऊ नका. जबाबदारी टाळून चालणार नाही. कुटुंबातील एखाद्या गोष्ट कुटुंबातील एखाद्या सदस्याशी मतभेदाची शक्यता आहे. नंबर पाच, सिंह राशी. आत्मविश्वास कायम ठेवावा. नोकरीतील जुनी कामे मार्गी लागतील. कामातून समाधान शोधाल. एकाच गोष्टीवर अडून राहू नका. गोड बोलून मन जिंकून घ्याल. नंबर सहा, कन्या राशी. उत्तम गृहसौख्य लाभेल. फक्त कामावरच लक्ष केंद्रित करावे. झोपेची तक्रार जाणवेल. महत्त्वाच्या गोष्टींची नोंद ठेवावी. व्यावसायिक ठिकाणी आपल्या कामाशीच प्रामाणिक राहा. नंबर सात, तूळ राशी. घरातील कामात दिवस जाईल. महत्त्वाची कामे प्रलंबित पडू शकतात. जोडीदाराची इच्छा पूर्ण करावी लागेल. थोडीफार चिडचिड होण्याची शक्यता आहे. मित्रमंडळींशी संवाद साधावा. त्यानंतर आहे नंबर आठ, वृश्चिक राशी. उत्साह कायम ठेवावा. मनात बरेच दिवसांपासून घोळत असलेली इच्छा अंमलात आणाल. अधिकारी व्यक्तीचा सल्ला मोलाचा ठरेल. पोटाची काळजी घ्यावी. बाहेरील अन्नपदार्थ टाळावेत. नंबर नऊ, धनुराशी. आपले व्यक्तिमत्व जपण्याचा प्रयत्न कराल. कौटुंबिक वातावरण आनंदी ठेवा. वेगळा विचार करून पहा. व्यापारी वर्गाला दर्जा सुधारता येईल. ज्येष्ठांची कौतुकाची थाप पाठीवर पडेल. नोकरी प्रमोशनसाठी यावेळी शुभ काळ आहे. पगार वाढू शकतो. करिअरमध्ये चांगली सुधारणा होऊ शकते. यशाची नवीन शिखरे गाठू शकाल. कुठेतरी आनंदाचा प्रवास घडू शकतो.
वाचनात मन स्थिर होईल. ज्यांना परदेशात राहण्याची इच्छा आहे त्यांची इच्छा आता पूर्ण होऊ शकते. तुम्हाला एखादी चांगली आनंदाची बातमी मिळू शकते. नंबर दहा, मकर राशी. तुमचे मनोबल उंचावेल. जोडीदाराविषयी मनात उगाच ग्रह करून घेऊ नका. उतावळीपणा करून चालणार नाही. आजचा दिवस मनाप्रमाणे घालवा. मनातील इच्छा साकारता येईल. नंबर अकरा, कुंभ राशी. उत्कृष्ट कलेचा अनुभव घ्याल. उतावळीपणाने वागून चालणार नाही. मन काहीसे चंचल राहील. प्रेमसंबंध सुधारतील. ओळखीच्या लोकांकडून फायदा होईल. आणि नंबर बारा, मीन राशी. उत्साह व धडाडी योग्य कारणांसाठी वापरा. चांगले मित्र ओळखा व पारखून घ्या. वरिष्ठांचे मार्गदर्शन घ्यावे. सौम्य शब्दांचा वापर करावा. घरात टापटीप ठेवा. तर मित्रांनो, आजचा हा स्वामी संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भाग्यवान ठरसाल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.